नमस्कार मंडळी, पितृपक्षामध्ये अळूच्या वड्यांना खूप महत्त्वाचं स्थान असतं त्या पानामध्ये. तर घास घालतो आपण त्याला म्हणतात. तर इथे आपण आता ना अळूची पानं घेतली, त्याचे देठं काढून घेतलेली आहेत आणि त्याच्यामधलं जे पानामध्ये जे जाड भाग आहे ना देठाचा, तो सुरीने ना कापून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित पानाचं फोल्ड करता येईल. आणि पाण्यामध्ये ना जवळपास अर्धा तास आहे ना हे पानं बुडवून ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरची माती वगैरे ना ती निघून जाते. स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून आहे ना पुसून घ्यायची स्वच्छ आणि मग पुढची प्रोसेस करायची आपण. तर आपल्याला असं दिसताना डोळ्याला वाटतं की स्वच्छ केलीत, पण जेव्हा आपण पाण्यात भिजवून ठेवतो ना बराचसा गाळ त्याच्यामध्ये साठतो. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक कप आणि पाव कप आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये तीळ टाकलेली आहे, धने पावडर, जिरे पावडर टाकायची किंवा अख्खे जिरे टाकू शकतात. आपण किती पीठ घेतले आहे त्यानुसार तिखट मीठ घेऊ शकतो. इथे मी अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, तुम्ही व्यवस्थित ठेचूनही घेऊ शकतात अद्रक लसूण. चवीनुसार मीठ टाकायची, थोडीशी साखर टाकायची आणि इथे मी लिंबू वापरलेला आहे, तुम्ही चिंचेचा कोळही वापरू शकतात. आंबटपणा टाकण्याचं विशेष कारण म्हणजे घ घशाला खवखवत नाही हे पानं. आता पीठ आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडं घट्टसरच राहू द्यायचं, जास्त पातळ केलं ना तर ते पानं व्यवस्थित छान असे फोल्ड होत नाहीत आणि पीठ बाहेर येतं. थोडं घट्टसरच राहू द्यायचं आहे पीठ. तर आपण पानंसुद्धा स्वच्छ करून घेतली, मधला देठाचा भाग काढून घेतलेला आहे, म्हणजे कापून घेतला आहे. तसंच इथे लाटण्याने ना लाटून घ्यायचं मधला जाड देठाचा भाग, म्हणजे छान असं फा पान आहे ना फोल्ड होतं. तर आता आपण थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा पीठ पीठ आहे ना मिक्स करून घ्यायचं आणि एक एक पानाचा थर लावून आहे ना व्यवस्थित पीठ सर्व बाजूनी लावून घ्यायचं. तर पानं तुम्ही आडवे उभे कसेही लावू शकतात, फक्त पान घेताना आहे ना असं पालथं ठेवायचं, म्हणजे उलट्या बाजूने आपल्याला पीठ लावायचं आहे, सरळ पान नाही लावायचं, उलट्या बाजूने लावायचं, म्हणजे फोल्ड व्यवस्थित होतो. तर तुम्ही कृती बघू शकतात व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे आपण रोल तयार करून घ्यायचे. साधारण चार ते पाच पानाचा एक रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे खाण्याइतपत अशी छान अशी वडी तयार होते मीडियम साईजची. असं टाईट रोल करून घ्यायचा आणि इडलीच्या भांड्यामध्ये किंवा जाळीवरती तुम्ही वाफवून घेऊ शकतात. एक साधारण पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचं लो टू मीडियम गॅसवरती, म्हणजे छान असे शिजून येतात हे पानं व्यवस्थित अळूचे. तर आता मी हे शिजवून घेते आहे. तर इडली पात्रामध्ये करते, तर त्या इडलीच्या भांड्याला ना थोडंसं तेल लावून घ्यायचं किंवा तुम्ही पातेल्यावरती चाळणीवरती करत असाल ना तर चाळणीवालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे रोल येत ना हे के अळूच्या पानांचे ते असे सुटून येतात पटकन, असं चिटकून बसत नाही. तर मी आता हे वाफवून घेणार आहे एक साधारण पंधरा ते वीस मिनटं लो टू मिडियम गॅसवरती. आणि थोड्या वेळ ना थंड होऊ द्यायच्या या वड्या, म्हणजे हे रोल आहेत ना थंड होऊ द्यायचे आणि मग कापायचे. गरमागरम जर कापलं ना तर त्याचे तुकडे जास्त पडतात. तर अशा पद्धतीने आपण मीडियम गॅसवरती छान असे वा तळून घ्यायचे हे अळूच्या वड्या. तुम्ही तव्यावरती सुद्धा आहे ना शॅलो फ्राय करू शकतात किंवा डीप फ्राय करू शकतात. अशा पद्धतीने आज आहे ना आपण कुरकुरीत आणि खमंग अशी अळूची पानाची वड्या बनवलेल्या आहेत. तर पितृपक्षामध्ये या पदार्थाला खूप महत्त्व असतं, हे आवश्यकच असतं अळूच्या वड्या पानामध्ये. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे बनवत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.